JUNNAR TIMESच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. जुन्नरमध्ये शहरामध्ये आपण इथं या ठिकाणी उभे आहोत. उजव्या साईडला काही कुटुंबीय आहे. हे जे कुटुंबीय आहे हे अलका बांबळे मृत्युमुखी पडलेली घंगाळदरे गावामध्ये दोन दिवसापूर्वी एक भयानक घटना घडली. त्याच्यात या अलकाचा खून झाला होता. अलकाची बहीण या ठिकाणी आहे, अलकाचे वडील ठिकी या ठिकाणी आहेत.
ती कागदपत्र आणण्यासाठी शंकर बांबळेच्या घरी गेली होती. तिचे काही भांडणं झाले तिथे, तिच्यावरती वार केले त्याने कोयत्याने. आणि तसंही करून ती अ, कागदपत्र आणण्यासाठी त्यांनी घेऊन गेले, त्याच्यामुळे ती गेली होती ती कागदपत्र आणण्यासाठी. आणि अ, तो तिच्याकडे पैसे वारंवार मागत होता. ती वैतागून ती आम्हाला सांगायची की अ, तो माझ्याकडे पैसे मागतोय. आणि तिचे काही अ, दवाखाने ही तिची पॉलिसी जी होती ते पैसे आले होते, हे त्याला माहीत होते. त्याच्यामुळे त्याने जास्त त्रास दिला तिला आणि ते कागदपत्र घेऊन गेला त्याच्याकडे.
बरं, ठीक आहे. तुमचं काय नाव? वडील ना अलकाचे तुम्ही?
वडील हो.
नाव काय?
सीताराम खिवजी बालची.
अलकाचं आधी लग्न कोणाबरोबर झालं होतं?
अं, राजू किसन पोटे.
गाव कोणतं?
अं, बोरगर, बोरगर आवळेवाडी.
बोरघरला.
हां.
मग काय झालं तिथं?
तिथं त्या तिचा तो पती गावाला आल्यानंतर तिथं हार्ट अटॅक येऊन, म्हणजे झटका येऊन तिथं ते निधन झालं.
हार्ट अटॅकमुळं?
हां.
आणि त्यांना मुल हे मुलगा अलकाचा का?
हां.
काय रे बाळा तुझं नाव?
अथर्व राजू पोटे.
राजू पोटे, म्हणजे अगोदरचं पोटे.
हो.
मग ही अं, बोरघरला राहत नव्हती का?
नाही, नंतर मग ती आमच्याकडेच राहायची.
तुमचं गाव?
माळीण.
माळीणला.
माळीणला. आणि नंतर मग ती म्हणली बुवा आता मी तिने शेतीमध्ये काही काम केलं नव्हतं. ती म्हणली मी शहरात जाते किंवा कुठेतरी आपल्या जिथं काम भेटेल तिथं मी करते माझं सोयीच्छेने. मग ती आपली राहायची राहायची नंतर मग त्यांनी
मग आता ठीक आहे, सगळं झालं, अं, तिचा नवरा हार्ट अटॅकने वारला.
हां.
मला असं कळलं की त्याला काहीतरी पैसे होते त्याचे इन्शुरन्सचे, ते त्याला मिळाले होते, खरंय का?
हो हो हो, बरोबर मिळाले ते.
किती रुपये मिळाले होते?
ते काहीतरी एक दहा लाखापर्यंत भेटले होते.
दहा लाख रुपये.
हां.
आणि ते हिच्या अकाउंटवर होते?
हिच- हा, हिच्या आणि तिच्या- ह्या जॉईंट खातो मुलाच्या दोघांच्या.
हे दोघांच्या जमा झाले. मग तुमच्याकडे राहिली आणि मग ती म्हटली का मी श- वगैरे बाहेर काम वगैरे करते, बरोबर? मग तुम्ही हे लग्न दुसऱ्याला कधी लावून दिलं?
हो. ते नंतर काहीतरी एक पाच सहा वर्षांनी.
म्हणजे आता पाच वर्ष झाले हे शंकर बरोबर लग्न होऊन.
अं, हा लग्न होऊन.
मग कसं समजूतीने झालं का तिने केलं कसं?
लग्न म्हणजे
ते आमची इच्छा नव्हती त्याला द्यावा म्हणून.
हम्म.
तर तो काय म्हणा मी लग्न केलं तर हिच्याशीच करेल. ते पहिले त्यांनी कॉन्टॅक्ट करून तिला हे करून घेतलं ना, या विचारपूस करून मग थोडासा जबरदस्ती करायचा, बुवा आपणच लग्न करू, आता तुझा नवरा वारलेले, आता दुसऱ्या संग काय करू नको.
दुसरं
मग असं करून तिला ते सगळं हे करून घेतलं. आणि मग तो म्हण कर लग्न करेल तर तुझ्याशीच करेल. आम्ही बोललो का आम्ही आम्ही काही तुम्हाला देते नाही, तुम्ही कुठे बी हे करा. मग शेवटी परत आ तिची आई असताना म्हणले का बुवा आता एवढे वाद होण्यापेक्षा जाऊ दे, आता तो म्हणतोय तर आपण लग्न लावून देऊ. आम्ही इथं जुन्नरमध्ये इथं येऊन परत माळ लाव देवळात घालून दिली.
शंकरची आणि हिची ओळख कधी झाली?
ती पुण्यात ते नवरा होता त्यावेळेस,
कोणाचा नवरा?
पहिला पहिला नवरा,
पहिला नवरा असतानाच हिची शंकर बरोबर ओळख झाली.
हा नातेवाईक
ओळख म्हणजे ते नातेवाईकच होते.
कोण?
शंकर.
शंकर
शंकर आणि हे नातेवाईक आहे तुम्ही?
आम्ही नाते
अच्छा, म्हणजे त्या पहिल्या नवऱ्याचा हा शंकर मावस भाऊ.
मावास भाऊ. हा
अच्छा, म्हणजे ओळख होती.
हा वा ओळख होती.
म्हणजे नवरा मेल्याच्या तर हा म्हटला का माझी पण बायको नाहीये, आपण लग्न करू.
हा हा
मग ही राजी झाली. तुम्हाला काय वाटत होतं? नको
नको, हा आम्हाला माहीत होतं का नको बुवा हा पोरगा ह्या लेवलचे, काय लेवलचा म्हणजे आता हा राहतो वडिलांपासून अलिप्त दुसरीच्या गावावर जाऊन राहतो, जागा नाही, जमीन नाही, असं घाणेरड्या घराणा त्यांचा, त्यामुळं आम्हाला नको वाटत होतं.
काय लेवलचं आहे. पण ही काय म्हणली मला करायचा?
नाही नाही हिची बी नव्हती हिच्या, पण त्यांनी तरी जबरदस्ती केली सुरुवातीला.
हे नाईलाज झाला आता, चला दोघांचं नाही, चला एक व्हावा.
हो हा
त्याला पण एक पाच वर्षाचा मुलगा, दहा वर्षाचा आहे ना काय?
नाही.
नाही
त्याला मुलगा आहे ना पहिल्या बायकोपासून?
नाही.
नाही काही नाही काही नाही काहीच नाही.
काहीच नाही. म्हणजे पहिली बायको कशी सोडून गेली त्याला?
ते बी असंच त्रास द्यायचा. ती इंगळूंची होती डामसे घराण्याची, तिला बी तिने असंच त्रास द्यायचा, भांडणं त्यांना, ती वैतागल्याप्रमाणे निघून गेली.
हं. हम्म. मग मग आता हा काय याला काय असं मुलाला सांभाळील म्हटलं का शंकर याच्या?
हो करताना सुरुवातीला बोललाच ना, पण अजून बिलकुल अजिबात अद्याप बी दोन रुपयाचा खर्च त्यांनी केलेला नाही. सगळा हिच्याच आईला सांगायचा, पैसे काढ, याला खर्च कर, मला दे, मला हे घ्यायचे, मला ते घ्यायचे, असं पैशाची मागणी करीत राहायचा.
हम्म.
नाही दिले का मग त्रास द्यायचा.
लग्न तुम्ही जुन्नरला लावून दिलं, माळ घातली, सुखी समाधानी किती दिवस राहिले?
हो ते काहीतरी दोन वर्ष फक्त.
मग काय तक्रार येत होत्या का त्या दोन वर्ष तुमच्याकडे?
नाही, काही नाही आल्या. आणि नंतर मग तिची आई वारल्यानंतर मग तिथून पुढे तक्रारी चालू झाल्या.
तुमची पत्नी वारल्यानंतर काय तक्रार चालू झाल्या?
पत्नी वारल्यानंतर का पैशाची मागणी करायचा जास्त तो,
कसले पैसे मागायचे?
मुलीकडे पैसे मागायचा, कारण तिच्या ते अकाउंटवर भेटले होते ना पहिल्या नवऱ्याचे, ते पैशाची मागणी करायचा का बाबा मला हे घ्यायचे, मला ते घ्यायचे, आपल्या परपंचासाठी पैसे दे, बाजारला पैसे दे, अशी मागणी करू लागला.
हा हा धंदा काय करायचा?
हा धंदा काहीच करीत नव्हता, कंपनीत राहत होता. कंपनी आईचा आईला कंपनी सोडून दिली त्यांनी, गावाला येऊन राहिला, बायकोला न विचारता परस्पर सगळं साहित्य उचललं, इथून गंगाधर इथे येऊन राहिला. बरं इथं बी तो काही काम करायचा नाही.
नाही, मला असं कळलं का ते- हे दोघं पुण्याला सोबत राहायचे.
हा, सोबत होती ना.
किती दिवस होते?
हा, मग ती एक दोन तीन वर्ष होती पुण्याला.
तो कामाला जायचा, ही कामाला जायची?
नाही, ही खोलीवरच होती.
अच्छा.
हां.
आईच्या सांगण्यावरून घरी आला हा.
हा, आईच्या सांगण्यावरून ते सगळं खोली रूम खाली केली, तिथं भांडणं केली काही काही, आणि आईच्या सांगण्यावरून रूम खाली करून ते साहित्य घेऊन आला बायकोला न विचारता.
मग आता हे आल्याच्या नंतर तुमची पोरगी तिथं नांदायला आली, मग पैशाची मागणी व्हायला लागली, मग तिने तुम्हाला फोनवरून सांगितलं हे सगळं का भेटून सांगितलं?
फोनवरून सांगायची, कधी घरी आली, गावाला आली, आमच्याकडे आली का सांगायची, माझ्याकडे पैसे मागतोय, असं असं मला म्हणतोय. मग ते तिथून पुढे त्यांचं ते वाद निर्माण होऊ लागला.
मग बर, मग आता ही अं, याला घोडेगावला एका विरनक नावाच्या अं, यांच्या इथं का राहत होती?
तिथं हा तिथं राहत होती.
काय काम करायचे?
तिथं त्यांची ती विरणकांची सासू होती, त्या बाईची सासू होती, ती फार वयस्कर होती, काहीतरी ऐंशी नव्वद वर्षाची. तर मग ती म्हणली बुवा माझ्या आता आम्ही मुंबईला राहतो, तुम्ही माझ्या सासूला इथं सांभाळा आहे तोपर्यंत, आणि नंतर मग तुम्हाला मी पेमेंट देते आणि परत तुम्ही इथं राहू शकता.
मग तुमच्या अं, मुलीला म्हणजे अलकाला तिथं सांगितलं आणि हा नवरा येत नव्हता.
म्हणजे सांगितलं. हा हा नंतर त्याने काहीतरी कुठेतरी शोध काढून तो त्या रूम माहीत झाली आणि किंवा तिने सांगितलं किंवा त्याला रूम माहीत झाली आणि तो तिथं जाऊ लागला.
घोडेगावला हा जाऊ लागला, ही ज्या ठिकाणी राहायची तिथं.
हा, त्या ठिकाणी जायचं तिथे.
मग काय व्हायचं तिथं गेल्यावर?
तिथं गेल्यानंतर ते त्यांचं काय व्हायचं का बुवा पैसे दे नाहीतर मग चल आपल्या तिकडं नांदायला. अं, का ती म्हण माझी इच्छा नाही तुमच्यापाशी राहायची, मी माझी आहे ती बरी आहे, माझ्या पोराचं शिक्षण चालले, पोरावर माझं लक्ष राहील, असं ती सांगायची. हा जबरदस्ती करायचा. नाहीतर मग काय करायचं, तिथं गेल्यानंतर मग तिचे कागदपत्र कुठे तो शोधायचा, मोबाईल हिसकून घ्यायचा, ते कागदपत्र शोधायचा आणि ते कागदपत्र हिसकून इकडे निघून यायचा.
म्हणजे कागदपत्राच्या नीती माग येईल इकडं घरी असं त्याला वाटायचं मोबाईलच्या नादाने.
हा, असं वाटायचं. हा, सगळे पुरावे माझ्याकडे येतील, मग तिच्याकडे पुरावे कुठलेच राहणार नाही, मग ती येईल बुवा इकडे नांदायला.
ब्लॅकमेल.
हा.
मग ती जायची का आणायला कागदपत्र?
नाही ना, एकटी जात नव्हती ना कागदपत्र आणायला.
का? भीती वाट
मग ती हा भीती वाटायची, तू दम द्यायचा ना, मी तुला मारून टाकील, कापून टाकील, तू चल, असं धमक्या द्यायचा तो.
म्हणजे नांदायला ये, हिची इच्छा नव्हती त्याच्याबरोबर राहायची.
नांदायला हा, राहायची इच्छा नव्हती.
बरं.
त्याने तिथं जुन्नर पोलीस स्टेशनला आम्ही चार पाच केस केली त्याच्या तक्रारी. तिथं त्यांनी इथं रूम घेऊन राहायला राहिली होती ती. तर ते ते इथं जुन्नरमध्ये आपलं लोणार आळी का कुठली इथं तिथं सुरुवातीला राहिली.
इथं कुठं? अं,
मग ते चावी त्याने अचानक शोध करून ती चावी त्यांनी घेतली आणि मग ती रूमला चा कुलूप लावून दुसरं कुलूप लावून चार दिवस बहिणीकडे गेली. बहिणीकडे गेल्यानंतर मग तिकडून आल्यानंतर त्या तो खोलीचा तपास करून त्या रूममध्ये जाऊन ते दागिने, कागदपत्रे आणि अजून कागदपत्रे, रू दागिने हे सगळे घेऊन फरार झाला.
हे किती दिवस झाले या घटनेला?
अहो असे ह्या घटना हे पाच सहा वर्षात अशा होतच चालूच राहिली. आम्ही की
मग मग ही जिथं राहील हा तिथे येतो आणि कागदपत्र घेऊन निघून जायचा.
निघून जायचं. आम्ही तक्रार दिली घरी येईल.
का आता कागदपत्राच्या बहाण्याने ही घरी येईल?
आम्ही पोलीस स्टेशनला तक्रारी दिल्या, आपल्या जुन्नर पोलीस स्टेशनला.
कोणत्या? कधी किती दिवस झाले?
ते
किती वेळा दिल्या तक्रारी?
आता काहीतरी तीन का चार केसेस झालेले आहेत, त्याची नोंदी सगळे पोलीस स्टेशनला इथे.
काय तक्रार दिली?
का बुवा असा परस्पर येतो, दमदाटी देतो, कागदपत्रे घेऊन जातो, मोबाईल घेऊन जातो.
तर तुम्ही तक्रार दिलेली आहे की मग काय पुरावा आहे का तुमच्याकडे आता?
दिलेली आहे, पण पुरावे ते सगळे मग होते, ते सगळं तो घेऊन गेला ना. त्याच्यासाठी मग ती ही धडपड तिची चालली होती.
पोलिसांनी काय मदत केली?
पोलिसांनी सांगितलं, मग त्यांनी पोलिसांनी त्या रात्रीशी बोलून घेतलं त्याला, तिथं बोलून घेतलं. म्हणलं तिचे कागदपत्र नेले का तू? म्हणले हो. त्याची दागिने म्हणले नेले. का नेले? त्यांनी पोलिसांनी ते बरंच त्याला याच्यामध्ये घेतलं आणि मी सांगितलं मग कधी देणार? म्हणलो मी देतो दोन दिवसामध्ये. मग दागिने अद्याप दिले नाही, फक्त कागदपत्रे आमच्या हातामध्ये दिले. आणि चाळीस हजार रुपये पहिले घेतले होते, म्हणले मी चाळीस हजार दहा दिवसात देतो. चाळीस रुपये नाही, चार रुपये सुद्धा आमच्या हातात त्यांनी दिले नाही.
परत गेले का पोलिसांकडे तुम्ही?
नाही, परत नाही आम्ही गेलो पोलिसांकडे. मग ती सतत असं तक्रारी पोलिसांमध्ये देत राहिले.
तरी पण तुम्ही तक्रार देतच होता तिकडं.
हां, देतच होतो आत्तापर्यंत सुद्धा. त्या आता तीन चार दिवसापूर्वी तिनं तक्रार इथं पोलीस स्टेशनला दिलेली होती.
काय बोलताय?
हां, घोडेगाव पोलीस स्टेशनला सुद्धा तक्रार दिलेली आहे.
काय दिली तक्रार?
का हा येतो का माझे कागदपत्र घेऊन गेला, मला दमदाटी देतो, मी तुला मारून टाकील, जीव जीवे मारून टाकील, भोगसून टाकील, तू जर नसेल येत तर असे धमक्या द्यायचा तो
मग चार दिवसापूर्वी तो तिकडे आला होता का घोडेगावला?
घोडेगावला. हो, तो नेहमी धमक्या द्यायचा, ते त्या भीतीनं ती घाबरायची.
तो कागदपत्र घेऊन गेला तिथनं?
घेऊन गेला, हा सगळे पुरावे घेऊन गेला ना.
ती एफ आय आर दिली काय तक्रार दिली त्याचं काय आहे का अर्ज वगैरे तिथं कुठं?
नाही,
तुम्हाला कसं कळलं हे घोडेगावला तक्रार दिली होती म्हणून?
तिनं सांगितलं ना आम्हाला, ती
कोणी?
अलकाने.
अलकानी सांगितलं आणि ते मालकीने पण सांगितलं का आम्ही चार दिवसापूर्वी इथं त्यांची एन सी सी नोंदवून ठेवलेले, इथं आला का डायरेक्ट तू पोलिसांनी तो नंबर दिला, इथं आला का डायरेक्ट आम्हाला कॉल कर, आम्ही लगेच त्याला इथं पकडतो.
खूप त्रास सहन केला तुमच्या बहिणीने.
हो, खूप त्रास सहन केला. बरेच वर्षापासून तिला त्रास देत होता, वारंवार पैशाची मागणी करायचा आणि ती काय म्हणायची, माझा एक मुलगा आहे, मी तुला पैसे देऊन मी त्याच्यासाठी काही नको ठेवू का, असं वारंवार ती सांगत राहिली त्यांना.
असं होतं.
तिच्या पोराकडे लक्ष द्यायचं का? तो इथं मुलगा आहे. हा.
तो अजिबात म्हणजे त्याला पोरग मानतच नव्हता.
ये बाळा.
तेव्हा लग्न करताना म्हटलं की मी एक मुलगा आहे तो माझाच म्हणून मी वागवणार. आणि जेव्हा तो तिकडे घंगाळदऱ्याला जायचा की नाही, तेव्हा सुट्टीला गेला की आई, त्याची आई आहे ना, त्याला त्रास द्यायची.
बरं, म्हणजे हिची सासू
हो,
हां,
काय त्रास द्यायची बाळा?
शंकर बांबळेची.
अं, चि- अशा चिमट्या घ्यायची, मारायची.
कोण?
म्हणजे
त्याच्या आई शंकर
हा,
शंकर बांबेची आई.
चिमटे घ्यायची का?
म्हणजे तो निघून जाईल.
काय म्हणायचे? आणि तुझ्या आईला काय त्रास व्हायचा?
नाही, ते तिला पण मारायची.
कोण कोण मारायचं?
हां.
कोण कोण मारायचं?
हा, शं शंकर बांबळे ती.
घाबरू नको.
आई
ठीक आहे, लहान आहे मुलगा तो, चिमटे घेत होते ते जायचे.
लहान आहे तो. हो.
मारलं ना आईला, मारता होता हो.
मग ते ठेवलंच नाही आम्ही ते गंगाळदऱ्यामध्ये ना. असं कळलं की नाही ती सासू त्रास देते बाळाला, तर आम्ही ठेवलं नाही. मग माळीणला घेऊन गेलो आम्ही.
म्हणजे मुलाला त्रास होता म्हणून ती तिकडे राहत होती याला घेऊन.
हो हो हो. ती तिथे राहण्याचं न राहण्याचं कारण की आपल्या मुलाला जर पाहत नसेल तर तिथे राहून काही फायदा आहे ना, असं तिचं म्हणणं होतं.
मग आता कि- किती पैसे नेले त्याने याच्याकडून?
त्याने गाडी पण घेतली तिच्या पैशांची, घरामध्ये संसार पण घेतला आणि बरेचसे पैसे म्हणजे लाख दीड लाख रुपये तरी त्याने घेतलेले तिच्याकडनं.
तुम्हाला कसं कळलं हिचा?
ती वारंवार सांगत राहिली की म- माझ्याकडे पैसे मागतो आणि पैसे घेतलेले आहेत माझे त्याने, असं सांगतच राहायची ना आम्हाला. तर आम्ही म्हणायचं जाऊ दे, घेतले जे असतील ते जाऊ दे आणि अं, म्हणजे नाही का त्याच्याकडनं ते कागदपत्र घे आणि आता आलेले पैसे बाळाच्या नावावर टाकून दे. हो म्हटली ती. दोन दिवसापूर्वी आमचा कॉल झाला होता.
तिचा मोबाईल घेऊन गेला होता ना तो?
हो, वारंवार तिला मोबाईल घेऊ वापरू देत नव्हता. तो म्हणायचा तू याला कॉल करते, याला मेसेज करते, असं सारखं तिच्यावर संशय घेत राहिला. तिला कायमच असं टॉर्चर करत राहिला की तू मोबाईल नाही वापरायचा, आई वडिलांकडे जायचं नाही, आमच्या बहिणींकडे पण जायचं नाही, भावासोबत पण नाही, म्हणजे आमच्या नातेवाईकांकडे येऊच देत नव्हता. आला की तिला म्हणायचं की अं, नातेवाईक तुला भरवते त्याच्यामुळे जायचं नाही, शिकवतायत.
मग आता हे घोडेगावला ही दीड वर्षापासून राहते, त्या एका आजीची सेवा करायची, बरोबर? किती वर्षापासून राहते ती?
पाच सहा महिने झाले.
सहा महिने.
हो हो हो, तिथे पण गेला होता तो.
मग हा तिकडं पण याचा चक्र चालू होत्या,
तिथे त्यांनी त्यांची काहीतरी भांडणं झाले आणि मग तो म्हटला की इथे नाही, ते विरनक ताईंनी सांगितले की अं, इथे येऊन त्यांनी मारहाण केली, इथे काही तू थांबू नको.
तिला तिथं पण मारलं काही नाही?
हो, तिथे पण मारलेला.
बापरे. आणि मग मला एक सांगा का तुम्हाला कधी कळलं का तिचा खून झालाय?
अं, काहीतरी दोन वाजता मला कळलं. माझ्या वडिलांनी सांगितलं की मारून टाकलं. माझा विश्वास नव्हता तेव्हा. मी जेव्हा ते अं, वीरनाथ ताईंना फोन केला ना, तेव्हा ते म्हटले हो मारलं. आणि आमच्या बहिणीला न्याय मिळावा अशी आमची मागणी आहे. आता हा छोटा मुलगा त्याने कोणाकडं पाहायचं? त्याला वडील पण नाही, दोन महिन्याचा असताना वडील गेले, आता आई पण गेली. आता त्याने काय करायचं? त्याच्या शिक्षणासाठी, त्याच्या पुढचे.
किती वेळा फोन व्हायचा तुमचा?
बहीण आमची दो दिवसातून दोन तीन वेळा तरी फोन करायची आम्हाला.
काय सांगायचं, काय व्हायचं बोलतो
काय नाही, असंच कागदपत्र नेले हेच सांगायची, पैशाचं कागदपत्र नेले, आमची विचारपूस करायची, काय करतायत, घरी आहेत की कामावर आहे, असंच विचारपूस करायची आमची. दोन दिवसापूर्वीच फोन झाला होता आमचा.
तुमच्याशी बी काय कॉन्टॅक्ट असं?
हो हो हो.
तुम्ही काय मदत नाही केली का तिला? तो इतका त्रास देत होता, पोलिसांकडे तुम्ही तक्रार केल्या होत्या
अहो त्याला बी सुद्धा मी आम्ही त्याला सांगितलं होतं, वारंवार सांगितलं होतं, तू हा विषय सोडून दे, कारण तिची इच्छा नाही आहे तू नांदायची, तू जबरदस्ती करू नको.
नांदायची,
तरी तो जबरदस्ती करायचा. त्याला आम्ही म्हणायचो तुला उलटा आम्ही जर ती नांदत नसेल ना, तू कुठेतरी पोरगी पाहिजे स्वतः आम्ही करून देतो. तो म्हणे नाही, मी केलं तर इलाज करेल. कारण तो इला का म्हणत होता का पैशासाठी, पैशासाठीच म्हणतो मी करेल तर इलाज करेल.
दहा लाख रुपये होते म्हणून.
हा, पैशावर जास्त त्याचा डोळा होता म्हणून ते
पैशावरती डोळा होता त्याचा. सुरुवातीपासून त्याला माहित होतं ना की हिच्या नवऱ्याचे, हो त्याला सगळं माहिती होतं की हिच्याकडे किती पैसे आलेले.
खात्यावर पैसे
तर त्याचं म्हणणं होतं की हिने मला पैसे द्यावे, मी कामाला नाही गेलो तरी, असा विषय होता सगळा.
वापर करायचा तिचा.
हो हो, फक्त पैशासाठी वापर करायचा.
ते व्हिडिओ तुम्ही पाहिलं का जो खून झाला?
हो हो, व्हिडिओ पाहिला.
कसं आहे?
सुरुवातीला त्यांची बोलाचाली झाली, त्याच्या झटापटी झाली आणि त्याच्या आई व्हिडिओ बनवत होती. व्हिडिओ बनवत होती तर ही काय म्हटली, तू व्हिडिओ बनवू नको. तर मग तिने मोबाईल हिसकून घेतला आणि खाली आपटला. तेवढ्यात त्याने कुऱ्हाड काढली आणि तिला मारत होता कुऱ्हाडीने. त्या व्हिडिओमध्ये असं दाखवलेले, मारत होता. तर त्याच्या आई तिकडनं बोलत होती, पहिलं हिला संपव आणि नंतर या दोघींना संपव. आणि मग ते विरनकताईंनी व्हिडिओ काढायला सुरुवात केली. क- त्यांनी कुऱ्हाड झटापट्टीमध्ये घेतली साईडला आणि त्यांनी काय केलं, कपाट खालून कोयता काढला आणि तिला मारलं. ती बाहेर पळत आली आणि खाली जमिनीवरती कोसळलं. ते मारामारीमध्ये तिच्या हाताचे बोट तुटलेले होते. आणि ते नंतर खाली पडल्याच्या नंतर त्याने सपासप वार केले, तीन चार वार तरी केले, तर चार पाच वार केलेले. तर पूर्ण एक अ, डोक्याची कवटी कपाळावरती जसं वार केला ना तसं वरचं वर खालचं खाली झालेले.
दोन भाग झाले.
हो, कवटीचे दोन भाग झालेले असे वर, दोन भाग म्हणजे इथं कपाळापासून पूर्ण वचकलेले वरती. आणि त्याच्या आईने अगोदर आहे ना तिला के केसाने धरू धरू खाली आपटलं होतं, बेडवरती पाडलं होतं तिला. त्याच्यामुळे तिला असं आईने सपोर्ट केला लेकाला मारण्यासाठी.
आई तर म्हणते मी काहीच केलं नाही, चेतावणी दिली.
हो हो, ते कोयता आणून दिला ना आईने, कुऱ्हाड कोयता आहे ना, ते लेकाला सांगितलं की तू पहिलं तिला संपव आणि नंतर मग या दोघींना संपव.
कोयता आणून दिला.
असा पूर्ण व्हिडिओ आहे तिचा, मार मारण्याचा व्हिडिओ आहे.
आणि मला एक सांगा का तिथं ती जाणार होती त्या ठिकाणी गंगाळदऱ्याला, तुम्हाला विचारलं होतं का मी चालले म्हणून?
नाही नाही, तिने सांगितलं असतं ना आदल्या दिवशी की मी जाणार आहे, आम्ही नाही म्हणून सांगितलं असतं, पण तिचा आदल्या दिवशी कॉल झाला नाही आणि परस्पर येत आहे जे आहे ना विरनकताई ते घेऊन गेले.
नाही.
आमचं म्हणणं होतं की त्यांनाच ते घेऊन गेलं तर ही गोष्ट घडत नव्हती. आणि ती एकटी, हो हो हो, सब चूक आहे.
बर, म्हणजे एक चूक आहे विरनकताईची. कशी काय?
कारण की मग अ, त्यांच्याकडे आमचे नंबर होते ना, ती जरी म्हटली की नाही सांगायचं अ, नातेवाईकांना, पण यांचं काम होतं ना सांगायचं की तू बाबा अलका म्हणती की गंगाधराला चला कागदपत्र आणण्यासाठी, मग तुम्ही एक कॉल केला असता तर आम्ही तिला सांगितलं असतं की नको जाऊ, किंवा तुम्हाला सांगितलं असतं नको तो डेंजर माणूस आहे तुम्ही जाऊ नका, काय होईल ते आपण अ, कोर्टाकडनंच करू ना, असं सांगितलं असतं ना.
हम्म.
आमचं म्हणणं एकच आहे, त्या गेल्या नसते तर हे होत नव्हतं.
म्हणजे त्या विरनकताईनी हिला न्यायला नव्हतं लागत.
हो हो, विरनकताईंनी न्यायला नव्हतं लागत.
काय विरनकताईनी काय चूक केली का तिथं? काय
चूक केली म्हणजे साफ चूक केलेली त्यांनी, तिथं गेल्याची चूक केलेली. तिला घेऊन जात नाही तर एवढं होतच नव्हतं ना.
विरनकताईचा पण दोष आहे, ती पण चिथावणी देत होती असं आम्हाला कळलं व्हिडिओ मध्ये. म्हणजे दोघांची भांडणं व्हावा असं उद्देश होता का तिथं?
नाही ते ती फक्त सांगत होती अलका तू कर, म्हणजे आजच निर्णय लावते कागदपत्रांचा, आम्ही आहे बसलेलो, तुला काय करायचं ते कर, असं ते व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला कळलं.
म्हणजे मी आहे काय करायचं कर असं
हो, म्हणजे ते हो व्हिडिओ मध्ये जे आहे ते आम्ही सांगतोय ते व्हिडिओच्या माध्यमातून, म्हणजे ते जे बोलले की नाही व्हिडिओ मध्ये तेच आम्ही सांगतोय तुम्हाला.
विषय कुठेतरी शांतपणे घ्यायच्या ऐवजी हा
हो, म्हणजे ती त्यांची झटापटी झाली ना तेव्हा विरनकताईंनी म्हणायला लागत होते अलका चल बाबा हे काय डेंजर माणसं आहे, तू आपलं निघ. तेव्हा जर ते साईडला निघत होते तर ही गोष्ट घडत नव्हती. म्हणजे ते वातावरण तापण्याआधीच जर म्हटले असते विरनकताई की चल अलका हे जास्तच महागात पडेल आपल्याला, तू चल निघून, नंतर आपण कोणीतरी चार माणसं नेऊन आपण ते कागदपत्र घेऊ ना.
विरनकताईला एकदमच निकाल लावायचा होता.
हो, ते असं म्हटले की चला आजच करू, काय करायचं ते. कळत नाही.
हा म्हणला माझी मम्मी कुठे मग काय?
आता त्याला मम्मीकडं नसल्यामुळे त्याला थोडस नाही आठवत आहे. हॉस्टेलला असल्यामुळे त्याचं काही एवढं वाटत नाही त्याला मम्मीचं. आठ दिवसापूर्वी ते येऊन जाऊन करत होता, जास्त लळा नव्हता म्हणजे मम्मीचं नाही का हॉस्टेलला घातल्यामुळं, त्याच्यामुळे त्याला काहीच आठवत नाही. समोर प्रेत होतं तरी त्याला काही कळलं नाही की माझी मम्मी म्हणून.
लोक म्हणतात त्या सासूचा काही संबंध नाही, सासू पण म्हणत होती.
सासूने सपोर्ट केलंय म्हणून तर एवढं घडलंय.
आरोपी तर अजून अटक केलं नाही पोलिसांनी, फरार आहे तो, सापडत नाही.
सापडत नाही. आता हे पोलीस नी शोध काढला पाहिजे ना. तीन दिवस झाले तर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आमचं जसं गेलं तसं आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
एक मुलगा आहे, ते कोणा कोणाकडं काय का मागणार आता? तीच खरं कागदपत्रांसाठीच गेलेली की नाही.
अतिशय हृदयस्पर्शी असा म्हणजे हा माहोल होता. माझ्या देखील डोळ्यामध्ये त्या मुलाकडं पाहिलं तर पाणी आलं. ते ते एक अं, ये बाळा इकडं. तर हा जो मुलगा आहे कितवीला आहे?
पाचवी.
पाच. ह्याला काहीच समजत नाही अजून, म्हणजे मम्मीचा काय खास म्हणजे याचं काहीतरी होईल, याला एक बापाचा माया मिळेल म्हणून तिने लग्न केलं होतं. परंतु तिला असं कारण काय घडलं का, यांचे जरी ते विरोध होता का त्या लग्नाला, का लग्न करू नको, तो मुलगा चांगला नाही, त्याच्या पहिली बायको पण निघून गेलेली आहे. परंतु तिला असं वाटलं असेल का चला की माझ्या बापाला पण, माझ्या मुलाला पण एक बापाची माया मिळेल. परंतु ते झालं असं का त्यांनी जे दहा लाख रुपये तिच्या खात्यावरती होते ते दहा लो लाख रुपयाच्या अ, वर डोळा ठेवून तिच्याशी विवाह केला होता. आणि ही पण व्य- काम धंदा करीत होती, हा काहीच कामधंदा करत नव्हता. काही दिवस त्यांनी पुण्याला काम केलं, परंतु तो आईच्या सांगण्यावरून गावी निघून आला. तर ही मुलगी इकडे तिकडे राहून आपलं पोटपाणी चालत होती. तर हा सतत तिच्याकडे पैसे मागत होता. पैसे देत नसल्यामुळं हा तिची कागदपत्र चोरून घरी घेऊन यायचा, तिचा मोबाईल घेऊन यायचा की जेणेकरून ती कागदपत्र घेईल, अ, यासाठी घरी येईल व ती माझ्यापाशी राहील व तिच्याकडे जे पैसे त्याच्यावर मी जगल, अशी त्याची एक वाईट अशी अ, हे भावना होती. आता ती का नव्हती राहत का, कारण की ती जी अ, स- ती लीलाबाई जी आहे शंकरची आई, या मुलाला चिमटे काढायची, त्रास द्यायची किंवा सापत्नपणाची वागणूक द्यायची, म्हणून ती तिकडं वायली राहत होती. परंतु या घटनेमध्ये एक मला अशी घटना घडलेली दिसून आली, एक चुकीचं घडलेली आहे. जे कोणते विरणक नावाच्या ज्या महिला होत्या त्यांनी खरं म्हणजे हा विषय व्यवस्थित हँडल करायला पाहिजे होता. त्यांनी ह्या लोकांना, यांच्या कुटुंबियांना पहिली माहिती द्यायला लागत होती की आम्ही तिथं जातोय, अशा अशा पद्धतीचं आमची कागदपत्र हा घेऊन जातोय, तिला मारहाण करतोय, आम्ही ती कागदपत्र आणायला गेलोय. ती अ, त्या महिलेने कोणालाच काही माहिती दिली नाही. ते तिकडे गेले अ, याच्यात अ, गंगाळदराला अचानक, आणि हे दोन तीन जण होते, या सगळ्यांनी मोबाईल हातात धरले आणि त्याला अ, जाब विचारत होते का कागदपत्र दे. आता ही सुद्धा अलका जी आहे तिला वाटलं का चला ही सगळे कोण नगरपालिकेचे मोठे मॅडम असतील किंवा काही मोठे आहेत पदावरती, हे काही ना काही माझं काम होऊन जाईल. तेव्हा तिला पण जरा थोडासा अ, हे वाढलं, धाडस झालं का ती त्याच्याशी आर्ग्युमेंट करायला लागली. आणि जेव्हा हे तीन जण मोबाईलमध्ये शूटिंग काढतात, हे वाद करतात, तर ते जी विरणकबाई आहे ते विषय सॉल्व करायच्या ऐवजी थोडंसं हिला पण म्हणून कर आताच्या आता काय करायचं कर, अशा पद्धतीचं अलकाला चितावणं देत होते. त्यामुळं अलकाचं धाडस जास्तच वाढलं होतं. त्याच्यामध्ये काय आलं का, हा यांनी मोबाईल काढला शंकरनी आणि हे सगळे व्हिडिओ काढतात म्हणून तो पण व्हिडिओ काढायला गेला. तर ती म्हणली माझा मोबाईल आहे. तिने अगोदर हातावर एक चापट मारली त्याच्या, आणि मोबाईल हातात घेतला आणि खाली आपटला. तर जो त्याच्या मनामधला, तो शंकरच्या मनामधला जो राग होता, इतका प्रचंड राग, तो अचानक बाहेर आला आणि त्यांनी थेट अ, तिच्यावर ते कुऱ्हाडीनी आणि कोयत्यानी इतके अ, घाव घे घातले का त्याच्यामध्ये ती काही काही क्षणामध्ये तडफडून मेली ती. आणि अ, याच्यामध्ये त्या वीरनं किंवा काय आहे, त्यांनी हे मोबाईलमध्ये शूटिंग काढण्यापेक्षा तिथलं जेव्हा समजा विषय वाढतोय, भांडणं मारामारीचे होते, तर हे सॉल्व्ह करून कुठेतरी बाहेर यायला पाहिजे होतं किंवा निघून जायला पाहिजे होतं. असं न करता ते व्हिडिओ काढीत राहिले. ती मु- मुलगी मरते तिथं, तो घाव टाकतोय, हे लांबून शूटिंग काढतायत आणि पोलीस स्टेशनला परस्पर निघून जात आहे. तिथं लोक होती, अनेक क्रिकेट स्टेड हे क्रिकेट खेळणारी मुलं होती, त्यांना सुद्धा यांनी सांगितलं ना हे आले. खरं म्हणजे हे जे आहेत, हे जे गेले होते हे विरणक, यांची खूप मोठी चूक, यांनी आगीमध्ये तेल ओतायचं काम केलं. खरं म्हणजे आता यांनी सांगितलेलं आहे की वारंवार पोलीस स्टेशनला, इथं जुन्नर पोलीस स्टेशन सुद्धा तक्रार दिल्या होत्या काही प्रमाणात, त्यावेळी पोलिसांनी मदतही केली होती. आता हा तो घोडेगावला गेला होता तिला मारायला, कागदपत्र मोबाईल आणायला, तिकडं पण तक्रार झालेली आहे. असं असताना ह्या अ, हे प्रकरण पोलिसांच्या मदतीनेच अ, पूर्ण करायला हवं होतं. हे परस्पर जाणं हे खूप मोठं चूक ठरली. आता या पोराचं काय, तिथे गेली जीवानी, आता तो पण गेलेला आहे, परंतु आता या मुलाचं पुढचं भविष्य काय असा प्रश्न. आता याला कोण सांभाळणार? याला आईची बापाची तर माया नाहीच आहे, पण आईची माया देखील आता हा पोरका झालेला आहे. तर मग खरं म्हणजे असं जे काही घटना असतील तर ह्या हे केलं पाहिजे. समजा पटत नाही नवरा बायकोचं तर वायलं राहिलं पाहिजे, आईवडिलांशी बी संपर्क साधला पाहिजे, पोलिसांची किंवा चांगल्या व्यक्तीची मदत घेऊन हे अशा व्यक्तीला योग्य तो धडा शिकवला गेला पाहिजे. पोलिसांनी देखील अशा अनेक घटना पोलिस घेतात, पोलिस म्हणतात नवरा बायकोचे भांडणे काय करायचं, परंतु ह्या घटनामध्येच अं, पुढं भविष्यामध्ये वाईट घटना ही होती. पोलिसांनी देखील अशा कोणत्याही घटना आल्या तरी व्यवस्थित ते हँडल केलं गेलं पाहिजे. आता जे झालंय ते झालंय. तो जो शंकर आहे तो फरारी आहे. एक तो अं, म्हणजे क्रूर कर्म आहे तो, फक्त त्याला पैसे पाहिजे होते तिचे, त्याला बायको नव्हती पाहिजे, तिचं पोरगं नव्हतं पाहिजे, फक्त ते दहा लाख रुपये आहे ते पाहिजे होते. मला कसं मिळेल, त्या पैशावर त्यांनी मोटरसायकल घेतली, त्या पैशावर संसार घेतला, अजून त्याला लुटायचं होतं. मग अशा पद्धतीचं हे अ, नालायक व्यक्ती होता, तर तिथं हिने जायला नव्हतं लागत किंवा वेगळ्या पद्धतीने जायला, पण जे झाले ते झाले. परंतु पोलिसांना बी माझी अशी विनंती असणार आहे की या असे जरी काय असे प्रकार घडले तर प्लीज हे सिरियसली घ्या, नवरा बायकोचं आहे म्हणून सोडून देऊ नका. आणि आपल्यावर समजा एखाद्या महिलेवर आ, तुम्ही बघत असाल असा अन्याय होत असेल तर जे काय आहे ते तक्रार नोंदवा, आपल्या घरच्यांना सांगा, हे सहन करू नका किंवा काय आहे आपलं जीवापेक्षा दुसरं काही महत्त्वाचं नाही, हेच मला इथं संदेश द्यायचा आहे. आता हे चित्र मी पाहतोय, खूप गरीब लोक आहेत, काय बोलावं हे यांना सुधरत नाही. मग अजून रडत होते ते, ते तिकडं बाहेरगावी गेले होते, त्यांच्या डेड बॉडी उशिरा भेटली, त्यांना माळीला राहतात, डेड बॉडी देखील त्यांना तिकडे नेता आली नाही. शेवटी इथंच जुन्नरमध्ये त्यांनी त्या डेड बॉडीचा अंतिम संस्कार केलेला आहे. तर अ, तर पोलीस लवकरात लवकर त्या आरोपीचा शोध लावतील आणि त्याच्या मुसक्या दाबतील आणि त्याला फाशी होईल अशी शिक्षा करतील. पाहत राहा JUNNAR TIMES जुन्नर.